दादा, बोंबील कसे किलो आहे?
100ला किलो, 100.
100ला किलो. तर मित्रांनो, आणि ही कोणती मच्छी आहे?
हे सुरमई, बारीक सुरमई.
अच्छा, बारीक बारीक सुरमई आहे. ही कशी आहे?
ही 300 रुपये किलो.
300 रुपये किलो. मित्र, कोलंबी कशी?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो. तर मित्रांनो, दादाकडे आहे ना 500 रुपये किलोने आपल्याला कोलंबी मिळणार आहे. आणि बघा, पापलेट पण पाहू शकता बघा, किती मोठा आहे.
5 येतील.
किलोमध्ये 5 येतील. तर मित्रांनो, 150 रुपये डझन आहे. देशी कोंबडी आहे नाही? तर मित्रांनो, देशी कोंबडीचा अंडा आहे. तर मित्रांनो, वाम बघा, 200 रुपये किलो आहे. आणि टोल पण, टोल 500 रुपये किलो. तर मित्रांनो, टोल बघा, 500 रुपये किलो आहे. 200 रुपये किलोनी मिळणार आहे.
हे पलाई 200ला किलो.
200ला किलो. तर मित्रांनो, 200.
ही वाम बघा, 200ला किलो.
तर मित्रांनो, वाम पाहू शकता बघा, 200ला किलो आहे.
550 रुपये.
550 रुपये किलो. भाव वाढलाय म्हणजे आता. अच्छा, आज महाग आहे.
लय महाग आहे कोलंबी, बोटी बंद असल्यामुळे.
अच्छा.
म्हणून ते 550 रुपये किलो आहे. 25 पीस बसतील किलोला.
अच्छा, किलोला 25 पीस बसणार आहे. आणि करली कशी? 200 रुपये किलो. तर मित्रांनो, करली बघा, 200 रुपये किलो आहे. मांदेली कशी आहे दादा? 150 रुपये किलो. 400 रुपये किलो. तर मित्रांनो, तांबोस आहे, 400 रुपये किलो. बोंबील घेतली, कसे किलो घेतले? कसे? 200 रुपये. आणि पापलेट कसा घेतला? 500 रुपये किलो. आणि आले कुठून तुम्ही? वाशीगाव. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो, मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी तळोजा फिश मार्केटमध्ये. येथे ना आपल्याला होलसेल प्राईसमध्ये फिश पाहायला मिळणार आहे. म्हणजे काळा मासा, सुरमई वगैरे, पापलेट वगैरे, रोहू वगैरे सर्व काही आपल्याला होलसेल प्राईसमध्ये मिळणार आहे. जर तुमचा बिझनेस वगैरे असेल तरी तुम्ही ना जाऊन फिश बाय करू शकता किंवा तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी पण फिश पाहिजे असेल ना, अगदी तुम्हाला होलसेल प्राईसमध्ये मिळणार आहे. त्याच्याबद्दल पण यांना संपूर्ण माहिती देणार आहे आणि आजचा फिशचा रेट काय असणार आहे तेही माहिती आहे ना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे देणारच आहे. तर व्हिडिओने पूर्ण बघा, I hope तुम्हाला आवडेल. आणि मित्रांनो, आज संडे आहे, तर पाठी पाहू शकता किती गर्दी आहे मार्केटमध्ये. बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, फुल गर्दी आहे मार्केटमध्ये. तर जाऊन पाहूया कोणकोणत्या फिश आहे ना आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला मग मार्केटमध्ये जाऊया आपण. मित्र बघा, तळोजा फिश मार्केट आहे पूर्वी या मैदानामध्ये लागायचं, आता इथे लागत नाही आहे. समोर तो ब्रिज दिसतो ना तुम्हाला, त्या ब्रिजच्या थोडं पुढे, म्हणजे इथून आहे ना 500 मीटर दूर आहे ना आता ते फिश मार्केट लागतं. त्या समोर बिल्डिंग दिसत आहे त्याच्या अपोजिट साईडला. पूर्वी कसं हे मस्जिद होती ना, मस्जिदच्या बरोबर समोर आहे ना मार्केट लागायचं. आता इथे मार्केट लागत नाही आहे. तर कुणी पण आलं ना तर इथे थांबू नका, सरळ पुढे जायचे तुम्हाला त्या ब्रिजच्या पुढे, तर तुम्हाला ना फिश मार्केट पाहायला मिळणार आहे. तर मित्र पाहू शकता गर्दी किती आहे. आणि हा मित्रांनो, मार्केट आहे सकाळी सकाळी चालू होतो, म्हणजे 4 ते 5 वाजता आहे ना मार्केट चालू होतो. आणि मित्रांनो, मार्केट पण आहे ना शिफ्ट झालेलं आहे. अगोदर ज्या ठिकाणी होता त्या ठिकाणावरनं दुसरीकडे आलाय हा. तर इथे ना आपण विचारू बोंबलाची प्राइस काय असणार आहे. दादा, बोंबील कसे किलो आहे?
100ला किलो, 100.
100ला किलो. तर मित्रांनो, बोंबील बघा, 100 रुपये किलो आहे.
एकदम फ्रेश बोंबील आहे हा.
आणि बघा, दादाकडे फ्रेश बोंबील मिळणार आहे.
फ्रेश बोंबील आहे, 100ला किलो. आता कोलंबी खपली.
आणि ही कोणती मच्छी आहे?
हे सुरमई, बारीक सुरमई, बारीक.
अच्छा, बारीक बारीक सुरमई आहे. ही कशी आहे?
हा, बारीक सुरमई. ही 300 रुपये किलो, 300.
300 रुपये किलो. तर मित्रांनो, 300 रुपये किलो आहे. आणि पापलेट पण बघा. आणि पापलेट कसा छोटा?
पापलेट 300ला किलो.
300.
काही बोलले नववा मार्केट आले, तिकडचा बंद झाले, आता इकड आले.
हो. ऍड्रेस काय इकडचा?
फेज टू चा ब्रिजच्या समोर.
अच्छा, फेज टूच्या ब्रिज समोर.
हा, तलोजा फेज टू चा ब्रिज.
ओके. तर मित्र बघा, मार्केट आहे ना शिफ्ट झालेला आहे. पूर्वी ज्या ठिकाणी होता तिथून थोडं आणखी पुढे ना मार्केट शिफ्ट झालेला आहे. पुढे तुम्हाला ब्रिज लागेल, ब्रिजच्या बरोबर बाजूला आहे ना हे मार्केट लागतं आता नवीन ठिकाणी. बघा, आणखी पण आहे. आणि तो मासा कोणता आहे?
तो बोईस बोईस बोलतो.
बोईज आहे. तो कसा?
200ला किलो, 200.
200 रुपये किलो. तर मित्र, तो पण दाखवतो मी तुम्हाला, 200 रुपये किलो आहे. बघा, आणखी पण आहे. हे बघा, बोईज आहे बघा, 200 रुपये किलोनी मिळणार आहे.
बोंबील 100, बोंबील 100.
या इकडे या, पुढे या, पुढे या.
कोलंबी कशी?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो. तर मित्र, दादाकडे आहे ना 500 रुपये किलोने आपल्याला कोलंबी मिळणार आहे.
पापलेट आहे मोठी.
आणि बघा, पापलेट पण पाहू शकता बघा, किती मोठा आहे.
किलोमध्ये 5 येतील.
किलोमध्ये 5 येतील. तर मित्रांनो, किलोमध्ये ना 5 मिळणार आहे आपल्याला.
900 रुपये किलो.
900 रुपये किलो.
टोल आहे.
ही कोणती आहे?
टोल गोल मच्छी.
टोल. ही कशी?
हो, 500 रुपये किलो, 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. तर मित्रांनो, 500 रुपये.
आज जरा बाजार टाईट आहे.
अच्छा, तर भाव वाढलेले मित्रांनो. पण बघा, कोळंबीची साईज बघू शकता बघा किती मोठी आहे.
एक 400, 700 रुपये 1 किलो.
आणि ती छोटीवाली कोळंबी 400 रुपये किलो.
ये 400 रुपये किलो. करपली, करपली, टायगर कोलंबी.
ओके, टायगर कोळंबी.
ही कशी आहे?
ओके, चालेल.
हे 500 रुपये किलो.
चला मित्रांनो, आणखी पण शॉप्स आहेत, ते पण पाहूया. बघा, या ठिकाणी पण आहे, इथे पण पाहूया आपण. हे बघा, या ठिकाणी पण बोंबील आहे. दादा, बोंबील कसे?
200 रुपये किलो.
200 रुपये किलो. तर मित्रांनो, बोंबील बघा, 200 रुपये किलो आहे. आणि बघा, इथे तुम्हाला अंडी वगैरे पाहिजे असेल ना तर ते पण मिळणार आहे. दादा, अंडी कशी?
150 रुपये डझन आहे.
150 रुपये डझन. तर मित्र बघा, 150 रुपये डझन आहे. तर मित्र, 150 रुपये डझन आहे. देशी कोंबडी आहे नाही? तर मित्र, देशी कोंबडीचा अंडा आहे.
उसकी जान पानी में है दादा.
दादा, काला मासा कसा?
200 रुपये.
200 रुपये किलो. तर मित्रांनो, काला मासा बघा, 200 रुपये किलो आहे.
खाडीचा मासा बिगर टेन्शन.
आणि बघा, इथे आपल्याला वाम पाहायला मिळणार आहे. दादा, वाम कशी? 200ला किलो. तर मित्रांनो, वाम बघा, 200 रुपये किलो आहे. आणि टोल पण, टोल 500ला किलो. तर मित्रांनो, टोल बघा, 500 रुपये किलो आहे. आणि बघा, बोंबील आहे ना 100 रुपये किलोनी मिळणार आहे.
हे 500 रुपये किलो बघा.
हे बघा, किती मोठ्या साईजमध्ये 500 रुपये किलोनी मिळणार आहे. टोल मासा आहे तो.
एकदम फ्रेश आहे बघा.
ओके, तर मित्रांनो, तुम्हाला पाहिजे असेल ना तर नवीन मार्केटमध्ये तुम्ही येऊन बाय करू शकता. आणि बघा, त्या साईडला आपल्याला बांगडा पाहायला मिळणार आहे, त्याची पण प्राईस विचारूया. एक मिनिट. आणि गर्दी पाहू शकता, मार्केटमध्ये फुल गर्दी आहे, तर आपण तरी विचारूया. दादा, बांगडा कसा?
बांगडा 250.
250 रुपये. किती बसणार 250 1 किलोमध्ये इथं? 8. तर मित्रांनो, 1 किलोमध्ये 8 मिळणार आहे आपल्याला. आणि बघा, छोट्या साईजमध्ये पण आपल्याला पापलेट इथं पाहायला मिळणार आहे.
दादा पापलेट कसा?
200 किलो, 300 किलो.
तर मित्रांनो 200 रुपये आणि 300 रुपये किलोनी मिळणार आहे. आणि हा कोणता मासा आहे?
हे मिरगल आहे, मिरगल.
मिरगल. ही कशी?
100 रुपये किलो, मिठे पाणीचा असतो तो, गोडे पाणीचा.
अच्छा, गोड्या पाण्याचा आहे, 100 रुपये किलो. आणि बोंबील पण पाहू शकता. आणि बोंबील 200ला किलो.
200 किलो, 200.
तर मित्रांनो बोंबील बघा 200 रुपये किलोनी मिळणार आहे. चला हे बघा आणखी पण आहे. हे बघा गर्दी पाहू शकता मार्केटमध्ये, फुल गर्दी आहे. म्हणजे पूर्वी ज्या ठिकाणी लागायला त्याच्यापेक्षा पण यांना मोठं मार्केट इथे लागायला लागलंय. आणि बघा या साईडला पण आपल्याला बोंबील वगैरे पाहायला मिळणार. तर विचारूया दादाला प्राइस काय असणार आहे. दादा बोंबील कशी असणार आहे?
200 किलो, 200.
200ला. आणि वाम कशी आहे?
वाम 200 किलो, कोई भी घ्या 200, रावल बी 200 किलो.
अच्छा, कोलबी पण 200ला किलो. तर मित्र कोलबी पण बघा 200 रुपये किलो आहे. आणि तो राणी मासा तर मित्र बघा हे 150ला किलो.
ये 150ला किलो राणी. ही कोलंबी घ्या.
कोलंबी कशी?
ही 550ला किलो मोठी कोलंबी.
550ला किलो. तर मित्र 550 रुपये किलोनी मिळणार आहे.
हे फल आहे 200ला किलो.
200ला किलो. तर मित्र 200ला किलो आहे.
ही वाम बघा 200ला किलो.
तर मित्र वाम पाहू शकता बघा 200ला किलो आहे.
200ला किलो.
ओके, आणि क्वालिटी पाहू शकता बघा.
फलाई मच्छी, फलाई मच्छी आहे 200 रुपये किलो, एकदम फ्रेश.
हा फलाई मच्छी 200 रुपये किलो. एक किलो मध्ये किती बसते ती?
किलोला एक पीस बसेल फलाई, किलोने एक पीस.
एक पीस. ओके. तर आणि कोलंबी कशी?
कोलंबी आज भरपूर महाग आहे म्हणून 550 रुपये किलो.
550 रुपये किलो. भाव वाढलाय म्हणजे आता.
एवढा भाव कधीच नसते, आज महागच आहे कोलंबी, लय महाग आहे कोलंबी, बोटी बंद असल्यामुळे म्हणून ते 550 रुपये किलो आहे.
अच्छा अच्छा, आज महाग आहे. अच्छा
25 पीस बसतील किलोला.
अच्छा, किलोला 25 पीस बसणार आहे. तर मित्रांनो महाग आहे त्यामुळे प्राइस आहे ना आज जास्त आहे. नेक्स्ट टाइम तुम्ही आला तर तुम्हाला प्राइस थोडी कमी पण मिळू शकते.
आपल्या दर्शकांना बोला मार्केट शिफ्टिंग झालेलं आहे.
हो.
L&T building आहे समोर.
तर मित्र बघा L&T building आहे समोरच आहे, त्याच्याबरोबर समोर आहे ना मार्केट लागतं. आणि बघा तो समोर तो ब्रिज दिसतोय ना.
मार्केटशी पनवेल साईड जायचं आहे, 500 मीटरवर शिफ्टिंग झालेलं आहे.
अच्छा
जुन्या मार्केटशी 500 मीटर लांब आहे.
ओके. तर मित्र जुन्या मार्केटपासून ना 500 मीटर आहे ना लांब हा मार्केट शिफ्ट झालेला आहे. तो समोर ब्रिज दिसतोय ना बघा तिथं, त्याच्या आणखी तुम्हाला पुढे यायचं आहे. चालेल.
तिकडे पण चालू आहे का ते मार्केट?
हे बघा इथं पण पापलेट पाहायला मिळणार आहे. आता पापलेट कसा?
400, 400.
400 रुपये.
कळली 200,
आणि करली कशी?
200, 200.
200 रुपये किलो. तर मित्र करली बघा 200 रुपये किलो आहे. आणि तो कोणता मासा आहे? राणी मासा आहे का? तो कसा आहे राणी मासा?
हे राणी मासे 200 किलो.
200ला किलो. तर मित्रांनो राणी मासा ना 200 रुपये किलोनी मिळणार आहे. हे तुम्हाला दाखवतो, हे बघा पाहू शकता. आणखी बघा या बाजूला पण आहे, तिथं पण पाहूया आपण. आणि बघा या साईडला आपल्याला मांदेली पाहायला मिळते, तर मांदेलीची प्राइस विचारूया.
चिंबोरे.
आता मांदेली कशी आहे दादा? 150 रुपये किलो. तर मित्रांनो मांदेली बघा 150 रुपये किलोनी मिळणार आहे.
हे बघा, आणखी त्या साईडला पण आहे, त्या साईडला पण पाहूया. तर कोलंबी कशी?
ही 520 रुपये बघा.
520 रुपये.
28 कोण माल आहे.
अच्छा, तर मित्र 1 किलोमध्ये ना 28 पीस येणार आहे आणि साईज पाहू 26 ते 28.
किलो मध्ये 28 बसतात. मोठी कोलंबी आहे. 28च येणार, 26 ते 28.
तर मित्र 1 किलोमध्ये ना 26 ते 28 पीस आपल्याला मिळणार आहे. आणि साईज पाहू, दादाच्या हाताच्या एवढी आहे, समजू शकता किती मोठी.
कसे किलो आहे?
ही 520 रुपये किलो आहे.
520 रुपये किलो.
कारण मालाची जरा शॉर्टेज असल्यामुळे 520 रुपये आहे. त्याची कोलंबी 450 रुपये असते.
अच्छा,
आज जरा मालाची जरा शॉर्टेज आहे म्हणून ती 520 रुपये किलो आहे.
आणि ते बोंबील कशी असणार? बोंबील पण आपलेच आहे.
बोंबील आपल्या बोंबील कशी आहे? 200 रुपये किलो. बोंबील आहे 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. तर मित्र बोंबील आहे 200 रुपये. आणि बांगडा?
थोडंफार असं झालेलं आहे का आपला समुद्रामध्ये आपला तुफान झालेला आहे, त्याच्यामुळे माल शॉर्टेज झालेला आहे म्हणून तो 200 रुपये किलो आहे.
हा,
बोंबील असतात 120, 100, 150 रुपये असतात एवढे. आज थोडं महाग आहे.
अच्छा. तर मित्र समुद्रामध्ये ना वादळ आहे, त्यामुळे ना बोटी वगैरे जात नाहीये, त्यामुळे ना प्राइस थोडी जास्त आहे. आणि बांगडा कसा असणार आहे दादा? हे बघा क्वालिटी पाहू शकता बघा.
बारीक आहेत पण बांगडे है ना, बारीक आहेत बांगडे जरा.
अच्छा, थोडी बारीक आहे. चला आणखी पण स्टॉल्स आहे, ते पण आपण पाहूया. बघा, गर्दी पाहू शकता मार्केटमध्ये. आणि बघा या साईडला पण आपल्याला राणी मासा पाहायला मिळणार आहे.
150 रुपये आहे, पण भरपूर मच्छी आहे. 100ची करा.
दादा राणी मासा कसा असणार आहे? 250 रुपये किलो. आणि ते पापलेट, पापलेट कशी दादा? 400 रुपये किलो होतं मित्र. पापलेट आहे ना 400 रुपये किलोनी मिळणार आहे. आणि बाबाकडे बोंबील पण आहे, बोंबील पण विचारा. अहो बोंबील कशा? 200 रुपये किलो होतं मित्र. बोंबील आहे ना 200 रुपये किलोनी मिळणार आहे. क्वालिटी पाहू शकता, मोठ्या मोठ्या साईजमध्ये आहे. चला आणखी पण पाहूया. तांबूसा कसा आहे? तांबूसा 400 रुपये किलो होतं मित्र. तांबूसा आहे 400 रुपये किलो. आणि तो 500 रुपये. तर मित्र पाला आहे ना 500 रुपये किलोनी मिळणार आहे. अच्छा, बोंबील 100 रुपये. तर मित्र हे बोंबील बघा 100 रुपये किलो आहे. हे पण 100 रुपये. तर मित्र बोंबील बघा इथे 100 रुपये किलोनी आहे. आणि कोलंबी कशी असणार आहे?
350, 400, 500.
अच्छा, वेगवेगळी प्राईस साईजेस. तर मित्र 400, 500, 350 अशी वेगवेगळी प्राईस आहे, साईजच्या हिशोबाने असणार आहे. आणि बघ दादाकडे पण किती मोठा आहे.
किलो 650 होती.
दादा कसा?
ते 600 रुपये किलो दादा, 1 किलो 14 आणते.
600 रुपये किलो.
1 किलो 14 पीस येतात दादा.
तर मित्र 1 किलोमध्ये 14 पीस मिळणार आहे. आणि साईज पाहू शकता बघ किती मोठे आहे. हे बघा दादाकडे मिळणार आहे.
हलवा पण आहे बघ.
हलवा पण आहे. हलवा कसा? तर मित्र हलवा पाहू शकता बघ किती मोठा आहे, 700 रुपये किलो.
हलवा 700 रुपये किलो आहे. 500 असतात दादा, महाग आहे 700 झाले.
अच्छा, आता महाग आहे ते 700 रुपये किलो. आणि साईज पाहू शकता.
एवढं महाग असे ना, आज महाग आहे.
अच्छा, आज महाग आहे. तर मित्रांनो, आज प्राईस थोडी जास्त आहे. पाहूया दादा कसा?
500 रुपये किलो, 500 ताजी फुलं.
500 रुपये किलो. आणि क्वालिटी पाहू शकता.
त्याला गोल बोलतात.
हा, आणि बोंबील कशी असणार आहे?
तुम्ही 200.
200 रुपये किलो. आणि हा कोणता आहे?
1 किलो हे तांबूस आहे, तांबूस.
तांबूस. तांबूस कसा असणार आहे?
500.
500.
लहान ही 400 500 500 कमी जास्त.
अच्छा, 400.
कम नहीं करेंगे क्या?
ओके.
500 बोल।
बघा, आणखी पण आहे, ते पण पाहूया.
अंकल ऐसे नहीं बोलते, नहीं कम करेंगे तो वही एक ही ले लेते पर।
दादा, कोणता मासा आहे?
हे बा, हे शिरवाड आहे 150ला किलो, कटला 200ला किलो, राहू 150ला किलो, काले मासे 100ला सव्वा, 200ला 2.5 किलो.
तुम्ही कटला तो. अच्छा, 100ला सव्वा.
हा 200ला 2.5 किलो. माझा फोटो घ्या. मस्त शिरवाड आहे बोलो, 150ला किलो देणार, 150 रुपये किलो.
कसा दादा? 150 रुपये किलो. ओके, 150.
150 रुपये किलो. राहू 160, 160.
हे बघ, हे कशी? 200 रुपये किलो. ओके, चालेल.
बोल काय तेरे को राहू दे.
अरे
कितना मांगता है बेचने को?
दादा, रुपचंद कसा असणार आहे?
150 रुपये किलो, 150.
150 रुपये किलो. तर मित्रांनो, रुपचंद बघा 150 रुपये किलो असणार आहे.
वो कैसा काली मच्छी?
80 रुपये किलो, एक नंबर माल, 80 रुपये, 80 80.
80. तर मित्र बघा, 80 रुपये किलो आहे. आणखी पण आहे बघ.
भाई एक ही ले लो।
आणि बघा, आणखी पुढे पण आहे, ते पण पाहूया.
500 रुपये में नहीं आएगा किलो।
दादा कसे? 150 रुपये किलो. तुम्ही जवळ बघा, 150. आणि मुशी कशी असणार आहे? 200 रुपये किलो. तर मित्रांनो, मुशी बघा, दादाकडे ना 200 रुपये किलोनी मिळणार आहे. आणि मांदेली 150 रुपये किलो.
भाई भाईकल्ला में, दादा दादर में, बहन भेंडी बाजार में, सबसे सस्ती मच्छी तलोजा में.
अरे वा. अरे दादा, हे पापलेट कसे असणार आहे?
ये 250 किलो.
250 रुपये किलो, 200 रुपये. आणि माकली
ये 130 किलो.
130 रुपये किलो. आणि ती लास्टवाली कोणती आहे?
ते सुरकी सुरकी.
सुरकी. ती कशी असणार आहे? 100 रुपये. तर सुरकी आहे ना 100 रुपये. दादा, काला मासा आहे ना?
हा, काले मासे जिवंत आहे, 250 रुपये किलो.
तुम्ही तर 250 रुपये किलो आहे, जिवंत आहे. हे बघ, हे बघ, दादाकडे मिळणार आहे. तर तुम्हाला पाहिजे ना बघा, यांच्याकडे येऊन खरेदी करू शकता. बघा, पूर्ण जिवंत मासा मिळणार आहे तुम्हाला.
हे बघा, जिवंत मासा बघा.
हे बघा, हे बघा, हे बघा, जिवंत आहे. काय घ्यायला आले?
बोंबील.
बोंबील घेतली.
बोंबील पापलेट 200 रुपये किलो.
कसे किलो घेतले? कसे? 200 रुपये. आणि पापलेट कसा घेतला?
पापलेट 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. आणि आले कुठून तुम्ही?
वाशी गाव.
वाशीगाव. तर मित्रांनो, दादा वाशीगाववरून आले. आणि नाव काय तुमचं?
अरविंद भगत.
आणि तुमचं?
राकेश, नितीन आणि एक देवदास, प्रवीण, विलास.
राकेश, बिपिन. अच्छा, देवदास. प्र अच्छा. तर मित्रांनो, राणी मासा पण घेतला. राणी मासा कसा घेतला?
कोलबी.
200 रुपये किलो. आणि बघा, आणि कोलंबी पण घेतली दादानी.
400 रुपये किलो.
400 रुपये किलोने कोलंबी घेतली दादानी. आणि क्वालिटी कशी इकडची?
क्वालिटी एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना? चालेल.
आम्ही पण कोलीच आहे, आगरी आहे.
अच्छा, कोलीचा. अच्छा, आगरी. तर मित्रांनो, आपलेच आहे, कोलीच आहे. हे बघा, हे बघा.
त्याने घेतले मासे आणि फंटून घेतले बघा जिवंत. हो दादा, दाखवायला जिवंत आहे.
काय घेतलं तुम्ही?
जिवंत पण.
त्यामुळे काला मासा बघा, जिवंत आहे. आता आपण पाहिला ना तिकडे दादाकडून, तिकडून घेतलाय युट्यूबवर.
तुम्ही जपताय कोण बोलतो मग?
चालेल, चला
Thank you, धन्यवाद.
चला मित्रांनो, आणखी पण त्या साईडला आहे, तिकडे पण जाऊन पाहूया आपण.
आणि मित्रांनो बघा, जर तुम्ही फिश बाय केल्याच्या नंतर आहे ना, समोरची ती लाईन दिसते ना, तिकडे आपल्याला फिश आहे ना कटिंग करून मिळणार आहे. ती लाईन पण आहे मी तुम्हाला दाखवतो. बघा, इथे पण आहे ना फिश कटिंग करणं चालू आहे.
हे हलवा हलवा दादा.
हलवा कटिंग करतात आहे. तर मित्रांनो दादा बघा, हलवा फिश आहे ना कटिंग करतात आहे.
का मधून फाडू दादा?
आणि बघा, भाऊ आहे ना कोलंबी साफ करतोय. जर तुम्हाला आहे ना फिश कटिंग करून किंवा कोलंबी साफ करून पाहिजे असेल, ती पण तुम्हाला इथे करून मिळणार आहे. अच्छा, काय प्राइस असणार आहे दादा कटिंगची?
मावळ्याला किलोला 20 रुपये, कोलबीला किलोला 50 रुपये दादा.
अच्छा, 50 रुपये किलोला कोलंबी.
कोण पण आला तर माझ्या अंगा या कटिंगला.
तर मित्र बघा, जर तुम्हाला फिश कटिंग करून पाहिजे असेल, दादाच्या या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करू शकता.
देखना घर में कितने कितने लोग कभी इधर से साइमन लोग खाना रहता है, इधर खाना रहता है, नहीं डालते। इधर चढ़ा दिया है आज का दिन। ये बर्फ वाला है ना ऊपर।
I hope guys तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.